shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कांद्याला आणि दुधाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी सुरू असलेले शेतकरी जनाक्रोश आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरूच होते. आंदोलनानिमित्त रविवारी सायंकाळी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातून ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. या रॅलीमुळे ठिकठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक व्यवस्था सुरळीत करताना पोलीस यंत्रणेची दमछाक झाली. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, कांद्याला व दुधाला हमीभाव मिळावा यासाठी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी जनाक्रोश आंदोलन सुरू करण्यात आले होते. मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन थांबवले जाणार नाही, हवे तर या आंदोलनाला राज्यस्तरीय स्वरूप दिले जाईल असा इशारा खासदार लंके यांनी दिला आहे. क्रीडा क्षेत्राला म्हणावे तेवढे महत्त्व नव्हते. आता प्रत्येक खेळासाठी प्रशिक्षक निर्माण झाला आहे. क्रीडा संघटना प्रशिक्षणाच्या भूमिकेतून चांगले खेळाडू निर्माण करीत आहे असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले. ahmednagar जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या लोगोचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यासह शहरातून चांगले खेळाडू निर्माण व्हावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 51 कोटीचा विकास आराखडा मंजूर झाला आहे. त्यापैकी 15 कोटी रुपये निधी प्राप्त झाला आहे. जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या माध्यमातून 56 क्रीडा संघटना एकत्र येत जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देत क्रीडा प्रशिक्षकांच्या भूमिकेतून चांगले खेळाडू निर्माण करीत असल्याचे आमदार जगताप यांनी नमूद केले. जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनने सर्वसमावेशक असा लोगो तयार केला असून यातून संघ भावना निर्माण झाल्याचे आमदार जगताप यांनी म्हटलं आहे. कौटुंबिक वादातून विवाहितेचा सासरी छळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्ता परिसरात राहणाऱ्या पीडित विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात पतीसह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनआक्रोश आंदोलन सुरू होते. आंदोलकांनी पालकमंत्री तथा दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना हमीभावाचे आश्वासन द्यावे अशी मागणी केली होती. या संदर्भात मंत्री विखे पाटील यांनी निलेश लंके यांना भेटण्याची आपली तयारी असल्याचे म्हटले होतं. दरम्यान आता राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मध्यस्थीने व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या काही आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित केले आहे. 3 दिवसांपासून सुरू असणाऱ्या आंदोलनस्थळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हजेरी लावली होती.
कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या गोवंशीय जनावरांची गाडी अडकवून कारवाईसाठी थांबलेल्या कोतवाली पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केल्याची घटना केडगाव येथे घडली. कोतवाली पोलिसांनी केडगावपासून पिकअपचा पाठलाग करत झेंडीगेट येथे वाहन अडवले. चौघांना ताब्यात घेत वाहनातील 32 गोवंशीय वासरांची सुटका करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.